रोटरी क्लब ऑफ कळवणचे नूतन अध्यक्ष किरण निखाडे यांच्या वाढदिवसानिमित्त कळवण येथे विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी जिल्हा परिषद शाळा रामनगर कळवण येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आले. तसेच शाळेसाठी स्वच्छतागृह आणि हँड वॉशिंग स्टेशन बांधून देण्याचे आश्वासन निखाडे यांनी दिलंय. या कार्यक्रमाचं उद्घाटन कळवणचे नगराध्यक्ष कौतिक पगार, सभापती धनंजय पवार, रोटरीचे माजी अध्यक्ष आणि असिस्टंट गव्हर्नर विलास शिरोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना अध्यक्ष किरण निखाडे यांनी भविष्यात शाळेसाठी अनेक छोटे मोठे सामाजिक उपक्रम राबविण्याची घोषणा केली. मुलामुलींसाठी स्वच्छतागृह आणि hand washing station global grant project अंतर्गत बांधून देण्याचं आश्वासन त्यांनी दिले. त्यासोबतच चिमुकल्यांसाठी खेळाचं साहित्य देण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. निखाडे यांच्या या आश्वासनामुळे विद्यार्थी, शिक्षक आणि पालक वर्गात आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. किरण निखाडे हे त्यांच्या सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त रोटरीच्या वतीनं विविध उपक्रम हाती घेतले जातात. त्यांच्या या कार्यामुळे त्यांनी सर्वसामान्य जनतेच्या मनात स्थान निर्माण केलं असून ते एक युवा उद्योजक म्हणून ओळखले जातात. यावेळी रोटरीचे माजी अध्यक्ष प्रमोद सूर्यवंशी, संजय बघे, निलेश भामरे, राजेश मुसळे, अविनाश पगार, निलेश दुसाणे, रवींद्र बोरसे, कळवण मर्चंट बँकेचे चेअरमन संजय मालपुरे, संभाजी पवार आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी अनिल पवार, N T V news Marathi, Kalwan, Nashik.